Shiv हे सत्य, शिव हेच अनंत, शिव आहे अनादी, शिव आहे ओंकार, शिव आहे ब्रह्म, शिव आहे शक्ती, शिव आहे भक्ती.
रोग हरे हरे, काल हरे हरे, कष्ट हरे हरे, दुःख हरे हरे, दारिद्र्य हरे हरे, हर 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 महादेव. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन आलोय दर्शन करायला भीमाशंकरला महादेवाच्या मंदिरात.
याची जर्नी मी कशी केली चला पाहूया. भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे.
सकाळच्या चार वाजता मी प्रवास करायला सुरुवात केली होती बाईकवरून. बाईक राईड आहे, माझ्याबरोबर शनीबाई इथे मागे. इतकं थंड आहे ना इकडे. बाईक रोडने येणार असेल बाय रोडनी तर तुम्ही जॅकेट किंवा हे जे साहित्य लागतं ते नक्कीच घ्या, कारण खूप थंडी आहे इथे. तुम्ही बघू शकता इथे आजूबाजूला आजूबाजूला माझ्या सगळा फॉग आहे इकडे. माझ्या हेल्मेटवरती पण इथे बघू शकता, इथे सगळं पाणी जमा झालं आहे. साडेतीन तासांनी आता मी मुरबाडला पोचलो आहे. तसं थंडीमुळे येताना खूप हात कापतात एकदम. मित्रांनो, बाईकवर येताना जबरदस्त थंडी होती आणि आता थंडीनंतर आहे ना गरम गरम चहा पिण्यात काय मजा आहे माहिती आहे. आता बाईकनी खंडसपर्यंत पोचलो आहे. खंडसच्या पुढे दोन किलोमीटर काठेवाडी म्हणून गाव आहे आणि त्या काठेवाडीपर्यंत आलात ना तुम्ही तर तिथून एक जातो शिडी घाट म्हणून आहे, तो थोडा कठीण रस्ता आहे पण तो आता सध्या बंद आहे. आणि एक दुसरा आहे गणेश घाट, तर त्या गणेश घाटावरून तो थोडासा इझी मार्ग आहे, तर आम्ही आता तिथे चाललो आहे. जर तुम्ही बाईक घेऊन येणार असाल ना तर बरेच वरतीपर्यंत तुम्ही गाडी घेऊन येऊ शकता. आणि माझ्या मागे बघू शकता तुम्ही, आम्ही आता इथे पार्क केलं गाडी. सकाळी चार वाजता मी जो प्रवास करायला सुरुवात केली होती, आता नऊ नऊ सव्वा नऊ झालेत, आम्ही नऊ पोचलो इथे. आता तुम्ही आजूबाजूला बघू शकता इथे काहीच नाही आहे, इथे शॉप्स वगैरे किंवा काहीच नाही. तर तुम्ही शक्यतो तुमचं जर येणार असाल इथे तर तुम्ही खाण्यापिण्याचं सामान, पाण्याचं वगैरे सगळं घेऊन येत. तर आता आम्ही ट्रॅकला सुरुवात करतो आहे, जाता जाता आपण बोलूच. इथे जागी जागी असे बोर्ड लावलेले आहेत जेणेकरून तुम्ही ट्रॅक फॉलो करू शकता. खंडस गावापासून भीमाशंकरचा ट्रेक जवळजवळ अकरा किलोमीटरचा आहे. मुंबईहून बाय रोड तुम्ही येणार असाल तर जवळजवळ एकशे दहा किंवा एकशे अकरा किलोमीटरचा हा रस्ता आहे. जर ट्रेननी तुम्ही येणार असाल तर कर्जतला जाणारी कुठलीही ट्रेन पकडा आणि कर्जतहून किंवा नेरळहून तुम्ही येऊ शकता. नेरळ थोडंसं जवळ आहे त्या मानाने कर्जतपेक्षा. नेरळपासून प्रायव्हेट रिक्षावालेही येतात. मुंबईपासून भीमाशंकर मंदिरापर्यंत डायरेक्ट रस्ता आहे जो साधारण अडीचशे किलोमीटरपर्यंत आहे, पण आम्हाला ही ट्रेकिंग करायची आहे, त्यामुळे आम्ही हा पर्याय निवडला.
भारतात बारा ज्योतिर्लिंग आहेत आणि या बारा ज्योतिर्लिंगापैकी तीन तर आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि महाराष्ट्रातल्या तीन ज्योतिर्लिंगापैकी एक आहे भीमाशंकर.
या घनदाट जंगलामध्ये बसला आहे भीमाशंकर. हर हर महादेव. त्या महादेवाचं नाव घेऊन आपण पुढची वाटचाल सुरू करूया. हे गणपती मंदिर बघते ना माझ्या मागे, ह्या गणपती मंदिरामुळेच याला जो आहे ना, ही जी घाट आहे किंवा ही वाट आहे, ह्या वाटेला गणेश घाट असं म्हणतात. इथे माझ्या मागे बघू शकता, इथे भाविक आलेत आणि त्यातलं एकाचं नवस पण पूर्ण झालेलं आहे आणि ते नवस फेडायला इथे आलेलं आहे. गणेश घाटाची चढण जी आहे ना, त्यामुळे थोडी इझी वाटते, म्हणजे तुम्ही एकदम आरामात हे पार करू शकता दैनिक दोन तीन तासामध्ये. इथे मानशी साठ रुपये एंट्री फी आहे. आता आम्ही दोघांचे एकशे वीस रुपये भरले. बघा इथे कसे कसे चार्जेस आहेत त्याचे?
एकाचे पर पर्सन बाराशे.
एकाचे बाराशे रुपये. त्याच्यात काय म्हणजे टेंट वगैरे आणि जेवण वगैरे तर इथे ह्या एंट्रीवर आपण आलो ना, तर इथे तुम्हाला नाईट कॅम्पिंगसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता इथे.
दोन टाइम जेवण, चहा, नाश्ता.
आणि बाराशे रुपये आहे. त्याचा तुम्हाला दोन टाईम जेवण, नाश्ता आणि टेंट ते उभारून देणार इथे. आणि खूप चांगला आहे इथे, म्हणजे तुम्ही येऊ शकता इथे थंडीमध्ये नाईट कॅम्पिंगसाठी चांगली जागा आहे. त्या ह्या एंट्रीच्या इथे मला सांगितलं की ह्या एंट्रीपासून भीमाशंकर मंदिरापर्यंत जायला कमसे कम तीन ते चार तास लागतील. म्हणजे तुम्ही जर चांगल्या स्पीडने गेलात तर तीन तासात पोहोचू शकता, जर रमत गमत गेलात तर पाच तासही लागू शकतात. आणि आमचं टार्गेट आहे की वरती मंदिरात जाऊन दर्शन वगैरे करून आम्हाला परत जिथे मी बाईक लावले तिथे चार वाजेपर्यंत रिटर्न यायचं, कारण आता थंडीचे दिवस चालू आहेत, त्यामुळे अंधारही लवकर होतो. त्यामुळे आम्हाला आता आमचा स्पीड वाढवावा लागणार आहे. मी आता जिथे रेस्ट करतो आहे ना, तिथे एक पठार आहे आणि ह्या पठारावरती तुम्ही बघू शकता इथे मागे शेकोटी पेटवलेली दिसते. व्ह्यू पण खूप छान आहे, म्हणजे मागे तुम्हाला मी दाखवतो. हा पठार जो आहे ना एकदम सरळ आहे, तो इथे तुम्ही फटफट तुम्ही करू शकता. फक्त मला टेन्शन आहे ते मागे तुम्ही डोंगर बघताय ना, इथे किती वेळ लागेल माहिती नाही मला.
सिर्फ महेश भाई को टेंशन नहीं है, मेरे को भी टेंशन है. हम दोनों टेंशन में कितना टाइम लगने वाला है, क्योंकि अभी लौटने के टाइम पे बाइक मुझे ही चलाना है. <laughs>
आणि त्या सगळ्यात म महत्त्वाचं म्हणजे एक अंधार पडायच्या आधी आम्हाला रि खाली जायचं आहे, कारण आम्ही दोघांनी टॉर्च आणलेलं आणलेलं नाही आहे. पण एक समाधान आहे की बाईक आहे, त्यामुळे गाडीचं टेन्शन नाही की बाबा गाडी कधी आहे, काय आहे, रिटर्न रिटर्नसाठी काही मिळेल की नाही, अवेलेबल आहे की नाही, हे एक टेन्शन नाही आहे. त्यामुळे एक थोडंसं रिलॅक्स आहे. आणि त्याचं सगळं क्रेडिट जातं सनीबाईला, कारण पाच आणि पाच दहा तासाचं ड्रायव्हिंग त्यांनाच करायचं आहे. ह्या सह्याद्रीच्या कुशीत आलं ना की भले या चढताना त्रास होतो, आपल्या फायनल डेस्टिनेशनवर पोचलो ना की तो आनंद ना खूप वेगळाच असतो एकदम. आणि तो आनंद पुन्हा पुन्हा घ्यावा असं वाटतं आणि त्यासाठी मी पुन्हा पुन्हा इथे ट्रेकिंग करत असतो या सह्याद्रीच्या कुशीत. ह्या पठारावरती आपले काका दिसत आहेत आणि हे काका ताक घेऊन बसलेत आणि ताजी काकडी पण आहे. काका ताक कसं आहे? वीस रुपये ग्लास भरून ताक देणार आपल्याला. तर तुम्ही बघू शकता इथे पठारावर तुम्हाला काहीच नाही मिळणार, अगदी पाण्याचा घोट पण नाही मिळणार. पण हे काका जे आहेत ना इथे बसलेत, तहानलेल्यांसाठी ताक घेऊन बसलेत, तर त्यांच्या मेहनतीला आणि जिद्दीला सलाम. इथे गरमी बघू शकता इथे पठारावरती, पण ह्या ताकाने खूप एनर्जी येणार आहे आता आपल्याला पुढच्या प्रवासामध्ये. चला काका, धन्यवाद.
हा, या मग.
हम्म. ताक पिऊन झालं आणि काकाने आम्हाला काकडी पण दिली. तर ताजी ताजी काकडी खात जाऊन प्रवास सुरू करूया.
चलो, जिस चीज़ की उम्मीद नहीं थी वही मिल गई.
हा समोर जो तुम्ही सुळका बघताय ना, हा पदरगड आहे. हा इथून तुम्ही सहज करू शकता. येताना तुम्ही पाणी घेऊन या नक्कीच, काही ते मध्ये काहीच तुम्हाला मिळणार नाही. पण इन केस जर तुम्हाला पाणी संपलं असेल किंवा पाणी नसेल तर पाणी खूप स्वच्छ आहे, तुम्ही इथे बघू शकता. इथे हा, खूप फ्रेश वाटतं एकदम, पाणी खूप थंड आहे, खूप छान वाटतं आता. इथे एक भाऊ बसले पाणी घेऊन, लिंबू सरबत वगैरे पण इथे अवेलेबल आहे. भाऊ इथे तुम्ही दररोज येता की फक्त शनिवार रविवार?
शनिवार रविवार.
अच्छा, फक्त शनिवार रविवार येतात इथे. कसं आहे लिंबू पाणी वगैरे कसं आहे इथे?
वीस रुपये.
वीस रुपये. पाण्याची बॉटल तीस रुपये.
तीस.
मध्येच आता एक पाण्याची विहीर लागली आहे, पाणी बघू शकता इथे पूर्ण विहीर भरलेली आहे इथे. पण ज्या पद्धतीत पाणी आहे ते असं वाटत नाही पिण्यायोग्य असेल.
या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक असणारी भीमा नदी, या नदीचं उगमस्थान इथे आहे.
मित्रांनो, जसजसं मी आता वरती चाललो आहे ना तसं तसं इथे घनदाट जंगल चालू झालं आहे. मस्त पर्याय आहे. ह्या घनदाट जंगलामध्ये नाईट कॅम्पिंगसाठी सगळ्यात मस्त जागा आहे. मला तिथे फार आवडलं आहे. इथे झोपडी बांधलेली आहे इथे. कदाचित जेव्हा जास्त पर्यटक येतात श्रावण महिन्यात तेव्हा इथे वापर होत असेल इथं. जवळपास चार तास लागले वरती यायला आणि फायनली महादेवांच्या जवळ पोचतोय आता.
ऑलमोस्ट चार तासाच्या जर्नीनंतर मी आता मी भीमाशंकरला पोचलो आहे. आता मी अंघोळ करून जरा फ्रेश होतो आणि मग पटापट दर्शन घेऊया आपण. दर्शनाच्या रांगेत जवळजवळ दोन तास होत आले, पण अजून दर्शन झालं नाही आहे. जर तुम्ही दर्शन करायला येणार असाल तर शनिवार रविवार सोडून या, मग तुम्हाला आरामात दर्शन करता येईल.
मंडे भी.
हां, आणि मंडे पण.
भीमाशंकर हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे असून सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या आणि सुंदर आणि रेखीव मूर्ती आहेत. सभामंडपाबाहेर सुमारे पाच मन वजनाची लोखंडी घंटा आहे. चिमाजी अप्पा यांनी ही घंटा भेट म्हणून दिली आहे. भीमा नदीचे मूळ उगम ज्योतिर्लिंगात होते, परंतु नंतर ती तिथून गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलामध्ये सुमारे दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकटते. हीच जागा गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते. भीमाशंकर मंदिराजवळच पश्चिमेला कोकणकडा असून त्याची उंची साधारण अकराशे मीटर इतकी आहे. येथून अतिशय विहंगम असे दृश्य दिसते. छत्रपती शिवाजी महाराज, राजाराम महाराज तसेच पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील भीमाशंकराच्या दर्शनात येत असत.
आम्हाला पाचपर्यंत खाली जायचं होतं, जिथे आम्ही प बाईक लावली होती, पण दर्शनाला खूप ग गर्दी असल्यामुळे पाच वीस तर आम्हाला इथेच झालं. तर थंडीमध्ये काळोख पण लवकर होतं आणि पूर्ण जंगलाची वाट आहे. तर आता बघूया किती वेळ लागत आहे. एक सोबत आम्ही टॉर्च विकत घेतले. होप आम्ही लवकरच पोचू काळोख व्हायच्या आधी खाली. जितकं जास्तीत जास्त कवर करता येईल लवकर लवकर तो आमचा प्रयत्न असेल. पण दर्शन खूप छान झालं. आताचा आतापर्यंतचा प्रवास खूप मस्त झाला आहे. सूर्य मावळला आहे आणि आता अंधार पडायला लागला आहे. तरी अजून नाही ना म्हणताना दोन तासाचा प्रवास आहे बाकी आहे. बघूया कुठपर्यंत यशस्वी होतो आहे. नाईट ट्रेकिंगचा आमचा काहीच प्लान नव्हता, पण वरती तिकडे दर्शनाच्या लाईनमध्ये आमचं बरंच दोन तीन तास गेले आणि खाली यायला मला आता सहा वाजून गेलेत. सूर्य मावळला आहे, काळोख झाला आहे आणि ह्या जंगलाच्या वाटेमध्ये फक्त मी आणि सुनीबाई दोघंजणं चालतो आहे. एक दहा पंधरा मिनटात पूर्ण डार्क होऊन जाईल. बघूया मग कसं प्रवास होतो आहे पुढचा.